मागील गणेश जयंती कशी साजरी करावी, गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे तर या दिवशी कुठला उपाय, कुठली सेवा आपल्याला करायची आहे जेणेकरून गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल, तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणेश जयंती येत्या 1 फेब्रुवारी 2025 वार शनिवार गणेश जयंती, विनायक चतुर्थी, तिलकंठ चतुर्थी असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. या दिवशी गणपती बाप्पा श्री क्षेत्र काशी येथे धोंडीराव स्वरूपात जन्म घेतला होता, तर धोंडीराव स्वरूपात रूप धारण केलं होतं. काही ठिकाणी मागील महिन्यातील गणेश जयंतीला गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. ज्या पद्धतीने आपल्या घरात बघा गणपती बाप्पा बसवतो मूर्ती आणून, त्या पद्धतीने बघा माघ महिन्यात गणपती बाप्पांची स्थापना केली जाते, त्यांची पूजा आराधना केली जाते. प्रत्येकाच्याच घरात अशी पद्धत आहे असं नाही आहे. गणेश जयंतीच्या दिवशी कुठली सेवा करायची आहे तेच आपण आज बघणार आहोत. सगळ्यात आधी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी उठून शुश्रूषा होऊन आपल्याला आवरून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहेत. माघ महिन्यातील गणेश जयंतीला खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या आयुष्यातील संकट, दुःख, शारीरिक मानसिक कष्ट ते कमी व्हावे, आपल्या मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, आपल्याला बघा नेहमीच वाटत असतं. आई म्हणून बघा माझ्या मुलाला भरपूर यश मिळावं, जे काही बघा धावपळीच्या आयुष्यात त्याचेसुद्धा बघा अग्रस्थान मिळावं म्हणून बघा आपल्याला त्याच्यातसुद्धा बघा अग्रगण्य स्थान मिळावं म्हणून आपण नेहमी काही खटपट करत असतो. म्हणून गणेश जयंतीचा दिवस चुकवू नका. तुम्हाला काय करायचं आहे या दिवशी बघा गणपती बाप्पांची षडोपचार पूजा करायची आहे. षडोपचार पूजा करताना गणपती बाप्पांना बघा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असतेच. भले तुम्ही बघा कामानिमित्त बाहेर गावी आहात तरी तुम्ही बघा तुमच्या गावात जरी वेगळे राहत आहात तरीसुद्धा बघा तुमच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती, अन्नपूर्णांची मूर्ती, बाळकृष्णांची मूर्ती, भगवान शंकराची पिंड हे असणं बघा आपल्या घरात हे असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून बघा गणपती बाप्पांची मूर्ती आणून घ्या. मूर्ती असेल तर त्याच्यावर बघा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर तुम्ही बघा पाण्याने करा, पंचामृताने करा, अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना एक वेळा तुम्हाला बघा अथर्वशीर्ष किंवा तुम्ही 11 वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. नाही शक्य तर तुम्ही बघा एक वेळा तरी म्हणा किंवा बघा तुम्ही 108 वेळा तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही मंत्रजाप करायचा आहे. मूर्ती बघा तामणातून बाहेर काढावी. अभिषेक केलेलं पाणी ते मुलांना तुम्हाला द्यायचं आहे. तर तुम्ही बघा जरी पंचामृताने केलं असेल तर त्याचं तरी दुधाचं पाणी असेल तरी ते तुम्ही बघा ते पाणी मुलांना द्यायचं आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती जागेवर ठेवायची आहे. या दिवशी बघा गणपती बाप्पांना जानवजोड परिधान करायचं आहे. वस्त्र असेल तर वस्त्र परिधान करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. षोडोपचार पूजा करताना गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करतो. तर अक्षदा, धूप, दीप ओवाळायचे आहे आणि गुळ खोबऱ्याचा बघा नैवेद्य दाखवायचा आहे आणि जास्वंदाचं फूल किंवा लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे झाली बघा पूजा. आता सेवा काय करायची आहे, जी गोष्ट बघा गणपती बाप्पांना आवडते त्याच्यातली बघा सगळ्यात महत्त्वाची येते दुर्वा. तर आदल्या दिवशी बघा आणली तर तुम्ही अतिशय उत्तम. दुर्वा घरात बनवायची आहे तर 21 दुर्वा तुम्हाला बनवायच्या आहेत. तर ती कशी बनवायची ते पण तुम्हाला सांगते. 3 काट्यांची बघा एक दुर्वा बनते, बरोबर. त्या पद्धतीने तुम्हाला 21 दुर्वा बनवायच्या आहेत. तर 21 बघा 21 दुर्वा बनवायच्या आहेत, त्याला बघा दोरीने बांधायचं आहे. अशा पद्धतीने बघा तुम्हाला 21 दुर्वा बनवायच्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, ते दोराने बांधवायचे आहेत, ते ठेवायचे आहेत. परत तुम्हाला 21 घ्यायचे आहेत, ते बांधायचे आहेत, ते ठेवायचे आहेत. परत तिसऱ्यांदा 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्या बांधायच्या आहेत दोऱ्याने, त्या ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला बघा 21 दुर्वा बनवायच्या आहेत. तर त्या तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि मग त्याच्यानंतर बघा थोडक्यात काय तर आपल्याला बघा गणपती बाप्पांना 21 दुर्व्याचा हार आपण आणतो ना, त्या पद्धतीने आपल्याला हार नाही बनवायचा, तर आपल्याला 21 दुर्वा तयार करायच्या आहेत. हे करायचं आहे. हे काय करायचं आहे, प्रत्येक दुर्वाला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. देठ आहे तर त्याला आपण देठाच्या भागाला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. बघा हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर दुर्वा हातात घ्यायचे आहे, शेंड्याचा भाग आहे तो गणपती बाप्पांकडे करायचा आहे. आणि बघा गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. जेव्हा तुम्ही बघा 21व्या वेळी म्हणणार आहे तर तेव्हा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. तर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, तर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे. आणि बघा दुसऱ्यांदा दुसरी दुर्वा घ्यायची आहे, त्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि एक वेळा बघा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे, परत आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणांच्या तिथे अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला बघा असं बघा तुमच्याकडून 21 अथर्वशीर्ष होईल, 21 दुर्वांची बघा जोडी आहे तर ती अर्पण केली जाईल. तर गणपती बाप्पांची उच्च कोटीची सेवेमध्ये गणपती अथर्वशीर्ष महत्त्वाचा आहे. तर तुमच्याकडून बघा गणेश चतुर्थीच्या दिवशी, विनायक चतुर्थीच्या दिवशी तुमच्याकडून शेवटच्या वेळी बघा फलश्रुती बोलावी. तर या दिवशी बघा सुंदर सेवा तुमच्याकडून घडणार आहे. तर आम्हाला बघा अथर्वशीर्ष म्हणता येत नाही तर तुम्ही यूट्यूबला लावायचं आहे आणि तुम्ही बघा पठण करू शकता. तर ते पठण करून झाल्यानंतर ते पण तुम्हाला करणं बघा शक्य होत नाही, तर त्यांनी काय करावं, तर गणपती स्तोत्रम तुम्ही म्हणू शकता. तर ते यूट्यूबला बघा किंवा बघा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात हे दोन्ही पण तुम्हाला दोन्ही पण आहे. तर ते थोडक्यात काय याच्यातलं बघा दोन्हीही म्हटलं तर अतिशय उत्तम, नाहीतर तुम्ही एक जरी म्हटलं तरी चालेल. पण गणपती स्तोत्र म्हणणार आहे तर तुम्ही 11 वेळा म्हणावे. तर ही सेवा बघा सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही तुम्ही करू शकता. तर ही सेवा बघा खूप सुंदर आहे. तर ही सेवा करून खूप काही मिळेल का असं मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही, पण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. तर मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, घरात वाईट बाधा येऊ नये, सगळं काही मंगल घडावं याच्यासाठी बघा करायचं असतं. तर ते सगळं ती स्वर्गीय दुर्वा आपल्याला अर्पण केल्यावर तर बघा दुर्वा उचलायची आहे, गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्ही बघा ती ठेवू शकता. तर त्या दिवशी बघा ठेवली तरी चालेल किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी ठेवली तरी चालेल. आता बघा महाराष्ट्रात किंवा कुठल्याच गावी असं नाही की तिथे बघा गणपती बाप्पांचं मंदिर नाही आहे. तर ताई आम्ही बघा मंदिरात जाऊन ही सेवा करू शकतो का? गणेश जयंतीच्या दिवशी इतकी गर्दी मंदिरात असणार आहे तर सेवा होईल का? तर येण्या जाणाऱ्याकडे बघा आपलं लक्ष असतं, तर ते स्वाभाविक आहे. त्यापेक्षा तुम्ही बघा घरात सेवा केली तर घरात मंत्र स्तोत्र पठण होतात ना, तेव्हा वास्तुदोष वाईट नकारात्मकता कमी होते. म्हणून घरात सेवा केली तर बघा तरी चालेल, नाही तर तुम्ही मंदिरात केली तरी चालेल. तुम्ही बघा दुर्वा त्याच दिवशी तुम्ही अर्पण केला तरी चालेल. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलीकडून मुलाकडून छोटी असो मोठी असली तरी बघा, तर छोटे असलं तर त्यांना मांडीवर घेऊन बसा, नाहीतर त्यांना म्हणायचं इथे बसा. आणि बघा त्यांना जर तर त्यांना बसवायचं आहे, वाचता येत नसेल तर बघा त्यांना ऐकवायचं आहे, यूट्यूबला लावून तुम्ही त्यांना ऐकू शकता. नाहीतर बघा तुम्ही जेव्हा सेवा करणार आहात तर त्यांना बघा त्यांना घेऊन बसायचं आहे. सुंदर सेवा आहे, नक्कीच करा. तर मनासारखा जोडीदार मिळावा, लक्षात घ्या. याच्यापेक्षा बघा देवाला पण हेच प्रार्थना करा की सुयोग्य जोडीदार मिळवून दे. देवाला पण हीच प्रार्थना करा की माझ्यासाठी जो योग्य आहे तोच मिळवून दे, मनासारखा जोडीदार मिळावा. म्हणून बघा गणेश जयंतीच्या दिवशी अशी सुंदर सेवा करायची आहे. तर बघा आपल्याला पिवळी अक्षता घ्यायची आहे, तर तांदूळ अखंड असावे, त्याला आपल्याला हळद लावायची आहे. तर ते बघा 21 गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना अर्पण करणं म्हणजे काय, तर मंदिरातले गणपती बाप्पा बघा किंवा मंडळातले गणपती बाप्पा, बऱ्याच ठिकाणी मंडळात सुद्धा गणपती बाप्पा बसवले जातात. नाही तर तुम्ही 21 घरं शोधा, गणपती बाप्पा एकच आहेत, पण प्रत्येक गणपती बाप्पांना 21 गणपती बाप्पांना मानपान सेवा रुजू करायची असते. ही सेवा सकाळी, दुपारी, रात्री कधीही करू शकतो. सेवा काय करायची आहे, 21 गणपती बाप्पा नाही तर 11 गणपती बाप्पा तांदूळ घेतले आहे तर ते तांदूळ गणपती बाप्पांच्या बघा डोक्यावर टाकायचे आहेत. तर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, हे गणराया, हे गणपती बाप्पा, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर अक्षदा पडली त्याचप्रमाणे बघा माझ्याही डोक्यावर अक्षदा पडून दे आणि बघा मलाही बघा सुयोग्य ठिकाणी लग्न जमवून दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. खूप सुंदर सेवा आहे, अनुभवाची सेवा आहे. तर 21 गणपती बाप्पांना बघा मंडळाचे शोधा किंवा घरातले शोधा, शेजारचे पाजारचे, तुमच्या आत्या मामा कोणी पण असो तर त्यांच्याकडे जा आणि सुरुवातीला बघा आपल्या घरात गणपती बाप्पांना म्हणजे आपल्या घरातल्याच गणपती बाप्पांपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. आवर्जून करा.
आमच्या घरात बघा 2 गणपती बाप्पांची मूर्ती आहेत तरी चालेल. बघा तुम्ही त्याला दोन्हीही गणपती बाप्पांना तुम्ही अक्षदा अर्पण करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला बघा ही सेवा करायची आहे. तर मासिक धर्म सुतक विटळ तर सेवा करता येणार नाही, तर तुम्ही बघा सेवा तुम्ही श्रवण केला तरी चालेल. तर ऋणमुक्त गणेश स्तोत्रम तुम्ही पठण करू शकता. तर गणपती बाप्पा बघा ओम गण गणपती नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. या पद्धतीने बघा आपल्याला सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.